नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साईनाथ डांगे आपलं शेती धनी यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मी आज आलो होतो गावरान कोंबडी पालनाच्या शेडवर. त्यांनी अतिशय कमी खर्चात जुगाडू असं कंपाऊंड तयार केलेलं आहे आणि त्यांना कुक्कुटपालन करताना कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी आली हे सर्व आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. अं, माझं नाव मंगेश धनराज मुर्तडक, मुक्काम पोस्ट कोऱ्हाळे. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद एक्केचाळीस चाळीस चौऱ्याहत्तर.
आपण किती वर्षापासून हे कुक्कुटपालन करता?
हे आमचं साधारण लॉकडाऊन पासून आम्ही चालू केलेलं आहे कुक्कुटपालन.
म्हणजे तीन चार वर्षाचा अनुभव.
हा, तीन चार वर्ष अनुभव आम्हाला.
किती पक्ष्यांपासून सुरुवात केली आपण?
आम्ही सुरुवातीला दीडशे पक्षी टाकले होते, त्याच्यानंतर मग आम्ही वाढत होतो. आता आता सध्या आम्ही पाचशे टाकलेले.
आणि जात कोणती आपली कोण?
आता साधारण ही पाथर्डी गावरान टाकली आपण.
मित्रांनो, पाहू शकता कशा प्रकारे कंपाऊंड केलेलं आहे मुर्ग्या जाळीचा वापर करून. हे त्यांचं शेड आहे. तुम्ही हा व्यवसाय निवडण्यामागचे कारण काय?
काय आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून आपण एक अं, निवडला आपण एक, अं, मला परवडेबल वाटला हा धंदा, कारण याला काही जास्त काही इन्व्हेस्टमेंटची गरज नाही, जास्त पैसे लागते नाही आणि मान मॅन पॉवर सुद्धा जास्त लागत नाही. आपण एकटा बी सगळं हँडल करू शकतो.
हे आपलं शेड किती बाय कितीच आहे?
हे आपलं शेड साधारण बावीस बाय बत्तीस शेड आहे आणि मी साधारण याला एवढा पाच सहा गुंठ्याचा एरिया त्याला जाळी मारून मुक्त संचार केलेला आहे त्यांना.
हे आपल्या कंपाऊंडला किती खर्च आला?
कंपाऊंडला साधारण आठ हजार रुपये सगळा खर्च आला. आम्ही साधी जाळी वापरली आणि द- लाकडं रवून अँगल ऐवजी लाकडं कमी खर्च करण्यासाठी ते केलेलं आहे तेवढं.
मित्र, कोंबड्यांना तुम्ही खाद्यामध्ये काय काय देता?
खाद्य आम्ही गहू, बाजरी, अं, खाद्याचे गोणे पण आणतो आम्ही तशा, पण मग जादा करून आम्ही भाजीपाला वगैरे ते टाकतो. भाजीपाला वेस्टेज आहे ना, ते वापरतो आम्ही बाजारातला.
चा दिनक्रम कसा असतो?
अं, सकाळी आम्ही काय करतो, सकाळी सहा वाजताच अं, त्यांना मोकळं सोडून देतो आणि त्यांना जे दाणे वगैरे खाद्य वगैरे जे असेल ना ते आम्ही इकडे बाहेरच टाकतो. म्हणजे ते दिवसभर इकडं मोकळ्या वातावरणात फिरत्या आणि ज्याला आराम करायचा ते शेडमध्ये जाऊन बसतो. उन्हाच्या टायमाला पाणी बिणी सगळं बाहेरच असतं त्यांचं चालू दिवसभर. मग त्यांना दुपारून घास राहतो, घास पण टाकतो आम्ही असं मोकळा.
अं, आपण कोंबड्यांना लसीकरण करता का?
हा, लसीकरण करतो आम्ही. आम्ही त्याला लासोटा दिला, गंबोरा दिला, चोची कापल्या सुरुवातीलाच आणि तसं अँटीबायोटिक मध्ये आम्ही हप्त्यातून एक दिवस देत असतो त्यांना.
लसीकरण किती दिवसांनी करता?
त्या सातव्या दिवशी केलं होतं, देवीचं केलं होतं ना लासोटा, त्यानंतर गंबोरा केला होता बावीसव्या दिवशी. आणि तसं अँटीबायोटिक आमचा हप्त्यातून एक दिवस चालूच असतं.
तुम्हाला धंदा परवडेबल वाटतो का नाही?
चांगला आहे हा धंदा, केला तर चांगलाच आहे. आणि याला मुक्त संचार केला तरच परवडतो बरं का, कारण खाद्य ख- खर्च वाचतो आपला मुक्त संचारमध्ये. आणि म, कोंबडीची जी क्वालिटी आहे ना, ती क्वालिटी चांगली राहते मेंटेन. बाहेर पटांगणामध्ये आपण शेडमध्ये जर ठेवलं ना, तर एकमेकाचे पख तोडून खात्या. तर बाहेर काय होतं, बाहेर असल्यामुळे एकमेकाचे पख तोडते नाही. कोंबड्यांची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, चांगली दिसते पहा आता. म्हणजे पख वगैरे जास्त तोडलेले नाही, नाही तर कोंबड्यांचे पख फार तोडून खातात एकमेकाच्या सगळेच. आठवडे बाजार राहतो ना आपला, तर त्यातून जे उरलेला भाजीपाला आहे, काही फळावाले फ्रूट फ्रूटवाल्यांकडून त्या खराब फळ फळं आणतो आम्ही, ते टाकत असतो त्यांना इथं. त्याच्यामुळे आमचं बरोबर तीस टक्के खाद्याचा खर्च कमी होऊन जातो.
पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे कोंबड्या आहे. तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही मी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलाय ते त्यांचे संपर्क करून घेऊ शकता.
हा विक्री पण चालू केलेली आहे आपण आता. चार महिने जवळ पिल्लं आपले झालेले आहेत ना, अजून एक महिन्याने साधारण ते अंड्यावर पण येतील. आम्ही विक्री बी चालू केलेली आहे.
आपण किती रुपये नागाने एक पक्षी विकतो?
आता आपला सध्या साधारण साडेतीनशे रुपये कटिंगला बी जाते, कोणी पाळायला घेऊन जातं.
यांचं ब्रुडिंगचं नियोजन कसं केलं होतं तुम्ही?
ब्रोडिंग तर आम्ही अं, मध्ये याच्यातच अं, एक कप्पा केला होता छोटा, त्याच्यामध्ये साधारण एक महिनाभर आम्ही त्या कप्प्यातच ठेवले सुरुवातीला, कारण यांना लाईटची व्यवस्था सुरुवातीला पाहिजे जास्त. त्याची लय बा- बारीक अं, म्हणजे काळजी घ्यावी लागते सुरुवातीला. आम्ही चार पाच बल्ब, लाल बल्ब लावले होते आपले हीट देण्यासाठी चांगले.
समजा लाईट गेल्यावर मग ते कसं केलं?
लाईट गेल्यानंतर आम्ही डब्बे केले होते, डब्यामध्ये आम्ही आहार करायचो, तर त्याचे उष्णता मध्ये राहायच्या याच्यामध्ये, त्याच्यावरती आम्ही करायचो ऍडजस्टमेंट. तर इन्व्हर्टरची काय सुविधा नव्हती आपल्याकडं, पण आम्ही त्याच्यावरती ऍडजस्ट केलं, त्यामुळे काय मर आमची काही झाली नाही जास्त.
नाही होण्यासाठी काय काय नियोजन करतो?
आम्ही सुरुवातीच्या काळात जास्त बारीक लक्ष द्यावं लागतं त्यांना, म्हणजे ज्यावेळेस थंडी राहते ना रात्रीच्या वेळेस, लाईट जर गेली तर त्यांचं गंज होऊन द्यायचा नाही, थोडेसे पांगून ठेवायचे पक्षी. आम्ही सुरुवात
ब्रुडिंगच्या टायमिंगला आपण पडदे वगैरे खाली घ्या.
हा पूर्ण पडदे खाली घेतले होते, म्हणजे त्यावेळेस जास्त थंडी लागूनच दिली नाही त्यांना. प्रॉपर वातावरण मेंटेन ठेवलं, म्हणजे त्या काही झालं नाही त्यांना एकदम पक्षी.
आता पावसाळा चालू आहे तर पावसामुळे आपल्या फार्मवर कोणते रोगराई वगैरे काही?
बरोबर, आता त्यांना थोडेसे प्रॉब्लेम झाला तर मध्यंतरी, म्हणजे ते त्यांची बीट जी पातळ झाली होती, तर आम्ही त्यांना लगेच एक औषध दिलं, झाले की दोन दिवसात ते ओके होऊन गेले. आम्ही गावरानीला पण चालू ठेवतो तसं, त्याच्यावरती.
आपल्याला विक्री करताना कोणती अडचण नाही येत ना?
नाही, आता काय झालं, आमचा फार्म जो रोडच्या कडाला आहे आणि जाणार येणारे स्वतःहून थांबतात आणि विचारता. हा, त्यामुळे आम्हाला मार्केटिंगची एकदम आमचं लाईव्ह मार्केटिंग चालू आहे कंटिन्यू. इथं मार्केटिंगला अजिबात प्रॉब्लेम नाही आपल्याला. रोडच असल्यामुळे ना कोणी बी थांबता आणि विचारतो कोंबड्या द्यायच्या आहे का. आम्ही जागा निवडताना सुरुवातीला अशी निवडली की रोडच्या कडाला निवडली फार्म, जेणेकरून म्हणून आम्ही त्या जागेला काय केलं, कंपाऊंड मारून घेतलं, कोंबड्या मोक मोकळ्या करू म्हणलं आपण इथं, तसं पिकत नाही इथं काही, त्यामुळे मग आम्ही एवढ्या जागेला कंपाऊंड मारून टाकलं.
खडकाची जागा आहे, पाहू शकता मित्रांनो, वेस्टेज जागेचा चांगला त्यांनी उपयोग केलेला आहे. हे आपण इथं कोंबड्यांना बसायला गेले ते काय नाही.
हा हा हे काय होतं, खाऊन ज्यांचं झालं ना आराम करा त्याच्यावर जाऊन बसतात. तुम्ही पाहता हे ज्यांचं खाऊन झालंय ना ते आराम करायला त्या बांबूवरती जाऊन बसतात, त्यांना थोडं वरती बसायला आवडतं.
हे खाली तूच टाकेल दिसतो तेच काय
हा हा हे कसं त्याच याचा वास येऊन तुम्ही वास येतो की काही असं वास येत नाही, कारण ते जे विष्ठा आहे ना त्याच्यात ती मिक्स मिसळून जाते भुसामध्ये.
नाही, नाही काहीच नाही. हे तूस आपण किती दिवसांनी साफ करतो?
नाही, आपण काय करतो याला साधारण दर महिन्याला एक्स्ट्रा दुसरं टाकून देतो. अजून साफ करता आपण त्याला हायती असंच राहून देतो, फक्त त्याला हलवून द्यावं लागतं अधून मधून, खालवर करून दिलं का ओके होऊन जातं ते बरोबर. मिक्स झालं का त्याला काही नाही होत.
हे आपलं शेड किती बाय कितीचे आहे टोटल?
हे बावीस वरतीच शेड आहे आणि याला आपण वरती सिमेंट पत्रा निवडला. तो जो पत्रा आहे ना तापत नाही उन्हाने, उष्णतेचा आपल्याला थोडासा त्याचा फायदा आला सिमेंट पत्रा असल्यामुळं. नाही आलं, आपण पूर्ण मोकळं ठेवलं, हे पडदे आपण उन्हाळ्यात ना पूर्ण वरती करून द्यायचो, हवा जेणेकरून खेळती राहिली पाहिजे मध्ये कोंबड्यांच्या ह्याच्यामध्ये.
एकदम भारी नियोजन आहे मित्रांनो, पाहू शकता. तुम्ही यांना पाणी कशात देता?
पाणी ड्रिंकर आहे त्यांना, पण आम्ही काय अजून एवढं म्हणजे प्रॉपर ड्रिंक पाण्याची व्यवस्था नाही केली, आपलं रेग्युलर आम्ही स्वतः भरतो.
हे असे जुगाडू पद्धतीने टोकरीत ठेवलेले ड्रिंकर आहे काही काही.
हा, टोकरीत पाण्याचे, ज्याला जिथं लागेल तिथं जाऊन पाणी पितं बरोबर. आणि आम्ही छोटी मोटर तेव्हा इथं पाण्याची कमतरता नाही पडून देतो, आम्ही टाकी भरून घेतो.
इथे लिंबोनी आहे. इथं टाकीची सोय केलेली आहे त्यांनी. इथं पपईची लागवड केलेली आहे मित्रांनो. बाकीकडे लावल्या होत्या पण हे कोंबड्यांनी काही ठेवले नाही ते. इथं भोपळ्याची लागवड केली होती त्यांनी, पण ते कोंबड्यांनी अख्खं खाऊन टाकेले. आणि इथं एक सुद्धा गवत उगलेलं दिसत नाही. कोंबड्या अख्खे गवत बारीक बारीक खाऊन टाकतात. एकदम खात्रीशीर माल आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.